भाजप म्हणजे काय ब्रह्मदेव आहे का? एकदा लकीर मारी तो मारी. अरे केंद्रात आणि राज्यात अमाप पैसा आणि तुमचा जो आत्मविश्वास वाढलाय त्यामुळे तुम्ही काही बोलाल, काही काय संबंध काय? त्रेसष्ट कोटी आम्ही काय जेवणं देतो, आम्ही काय काही नाही. आमचा सैनिक स्वतःची भाकरी घेऊन येतो, आमचा सैनिक आम स्वतःचं पाणी घेऊन येतं, वेळ पडलं तर पेपर घेऊन खाली टेकतं, खुर्च्या पण गरज नसतात. आता फार चिखल आहे तरी सुद्धा उभं राहून ऐकेल, कारण शेवटी विश्वासाचं सोनं, निष्ठेचं सोनं उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी परंपरा झाली बाळासाहेबांनंतरची, ती आजही शिवतीर्थावरच चालते आहे. त्यामुळे लोकांच्या भ्रम आणण्यापेक्षा कालच मी एका कोर्टाची बातमी ऐकली, कोर्टाने काहीतरी निकाल दिला तुमच्या सरकारला दहा हजार करोड ॲम्ब्युलन्स, त्याच्याबद्दल पण जरा बोला. तुमचा आज शिंदेंचा जो मेळावा आहे त्याच्याबद्दलही बोला. ते काय फुकट येणार आहे का? तिथे तर पंचपक्वान्न जेवणं असतात, तो पैसा कुठून येतोय? त्याच्यानंतर मुंडेताईंचा, त्याच्यानंतर भगवानगडचा, असे कितीतरी मेळावे होते. तुम्हाला उद्धवजीत का खुपतंय? जर त्यांच्याकडे काही नाही आहे ना, मग त्यांच्यावरच का बोलताय? याचा अर्थ डर अच्छा है.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांचं म्हणणं आहे की नऊचा आकडा गाठण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो आणि तो नऊचा आकडा लकी आहे असं त्यांना कोणीतरी सांगितलंय.
मग बरं आहे ना, उलट तुम्हाला वाटतंय ना लकी आहे, तर आम्हाला मुंबई लकीच आहे.